कारण त्यांना माहिती आहे की आत्ताच्या घटकेला मला अजित पवारांची गरज आहे, अजित पवारांना धनंजय मुंडेंची गरज आहे. त्यामुळे हे सगळं राजकारण इतकं किचाट करून ठेवलंय. ही जी यंत्रणेचा वापर होतोय, आपण जे म्हणतोय ते गैरवापर होतोय आणि मोठ्या प्रमाणावर होतोय. एकतर व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस नावाची एक कंपनी आहे, ज्याच्यात शेअर होल्डर कोण आहेत तर धनंजय मुंडे आहेत, राजश्री मुंडे आहेत आणि वाल्मिक कराड देखील आहेत. तर हे तिघं जण त्याचे शेअर होल्डर्स आहेत. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे त्याचे आधी डायरेक्टर्स देखील होते. डायरेक्टर्स पद आता त्यांनी सोडलंय, पण आज तगायत डायरेक्टर त्याच्यात राजश्री धनंजय मुंडे या आहेत. ही कंपनी काय करते तर ही कंपनी राख विकत घेते महाजेनकोकडनं आणि ती विकते. नंतर इंडिया सिमेंट नावाच्या कंपनीची सिमेंट एजन्सी सुद्धा यांच्याकडे ऑन बॅलन्स शीट दिसतेय. त्यांचं ट्रान्सपोर्टेशनचं कॉन्ट्रॅक्ट पण यांच्याकडे आहे, हे देखील बॅलन्स शीटमधनं दिसतंय. बॅलन्स शीटच्या प्रत्येक पानावर धनंजय मुंडे आणि राजश्री मुंडे यांची सही देखील आहे. तर आपण जर बघितलं की याच्यात चुकीचं काय आहे, तर एका राज्य सरकारची जी कंपनी आहे महाजेनको, ही म्हणजे महाराष्ट्र जनरेटिंग कंपनी आहे, पॉवर जनरेटिंग कंपनी, महावितरण, त्यांच्याकडनं महाराष्ट्राचाच मंत्री आर्थिक नफा मिळवतोय. This is called as office of profit. हे मी त्यांना दाखवलं आणि पेपरवरही समजावलं. आता हे असताना सगळेच्या सगळे डायरेक्टर्स आहेत आणि त्यात वाल्मिक कराड देखील आहे. म्हणजे याच्यातनं दोन गोष्टी सिद्ध होतात. एक म्हणजे धनंजय मुंडे कायद्याच्या भाषेत सरळ सरळ ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये त्यांची मंत्रिपदच काय आमदारकी देखील रद्द होते. व्यंकटेश्वरामधनं पैसे गेले एका तीन पॉईंट सहा कोटी हे एक जगमित्र शुगर नावाच्या कंपनीत गेले. इथे सुद्धा हीच मंडळी तिघही म्हणजे धनंजय, राजश्री आणि वाल्मिक कराड हे तिघही डायरेक्टर्स आहेत, तिघही शेअर होल्डर्स आहेत. आणि एक तिसरी कंपनी आहे टर्टल लॉजिस्टिक्स नावाची. त्या टर्टल लॉजिस्टिक्समध्ये धनंजय मुंडेंच्या पत्नी पुन्हा एकदा म्हणजे share holder twenty five percent stake त्यांचा आहे आणि ही कंपनी पण काय करते, ही पण राख विकण्याचं काम करते. तर याच्यावरनं स्पष्ट झालं आणि त्यांना माहिती आहे की कायद्याच्या चौकटीत हे एक्झॅक्टली बसते आणि त्यांना आणि प्रत्येक कागदावर जसं मी म्हटलं त्यांच्या सह्या आहेत. आपण लोकांना दाखवण्यासाठी हे दाखवू. हे बघा, डिपॉझिट विथ महाजेनको दिसतंय, इथे खाली धनंजय मुंडे यांची सही आहे. हा दुसरा कागद फ्लाय ॲशचा सेल दाखवला आहे, मी तिथे प्रत्येकाला ॲरो मार्क केलाय. हा फ्लाय ॲशचा सेल आहे आणि इथे देखील दोघांच्या सह्या आहेत, धनंजय मुंडे आणि राजश्री मुंडे. म्हणजे महाजेनकोकडनं राज्य सरकारची कंपनी, राज्य सरकारच्या मंत्र्यांनी आर्थिक नफा मिळवला, संपला विषय. म्हणजे इलेक्शन कमिशनला जर आपण ही कंप्लेंट दिली तर याच्यापुढे त्यांना दुसरा मार्गच उरत नाही.
वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे एकत्र आणि त्यांचा व्यवसाय एकत्र. कंपनीची बॅलन्स शीट आली आहे समोर.
महसूल तब्बल बारा कोटीचा. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर अनेक धक्कादायक खुलासे समोर येतात. या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री धनंजय मुंडे यांचं नाव देखील चर्चेत आलेलं आहे. विशेष म्हणजे धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावरही गंभीर असे आरोप होतात. सध्या ते तुरुंगात आहेत. या घटनेनंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक महत्त्वाचा दावा केलाय. त्यांच्या मते धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यातील आर्थिक व्यवहार आणि जमिनीच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये घनिष्ठ संबंध असल्याचं स्पष्ट होतं. अंजली दमानिया यांचा धक्कादायक हा दावा आहे. अंजली दमानिया यांनी ट्विटरवरून काही कागदपत्र आणि कंपनीचे बॅलन्स शीट शेअर केलेले आहेत. त्यांनी या दस्तऐवजाच्या आधारे दावा केलेला आहे की व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस या कंपनीत राजश्री धनंजय मुंडे डायरेक्टर आहेत आणि या कंपनीच्या आर्थिक व्यवहारात वाल्मिक कराड याचा मोठा सहभाग आहे. अंजली दमानिया यांनी दोन हजार बावीस साली भरलेली बॅलन्स शीट देखील उघडी केली आहे, समोर ठेवली आहे. त्यानुसार व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेसचा एकूण महसूल तब्बल बारा कोटी सत्तावीस लाख रुपयांचा आहे. या कंपनीच्या रिलेटेड पार्टी ट्रान्झॅक्शन्समध्ये वाल्मिक कराड यांचं नाव स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे. फ्लाय ॲश ट्रान्सपोर्टचा व्यवहार कोण करतो? अंजली दमानिया यांनी आणखी एक गंभीर असा आरोप केलेला आहे की इंडिया सिमेंट कंपनीचा फ्लाय ॲश वाहतूक करण्याचा करार हा देखील व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेसला मिळालेला आहे. याचा अर्थ असा होतो की कंपनीचे व्यवहार आणि जमिनीचे व्यवहारही एकत्र असल्याचा संशय अंजली दमानिया यांनी या व्हिडिओमधून व्यक्त केलेला आहे. तर मंडळी, हा प्रश्न उपस्थित त्यांनी केलेला आहे. कायदेशीर फ्लाय ॲश ट्रान्सपोर्ट करण्यासाठी व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेसलाच करार का देण्यात आला असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. दमानिया यांचे खुलासे काय काय आहेत ते देखील जाणून घेतले आहेत आपण. अंजली दमानिया यांनी त्यांच्या वक्तव्यात स्पष्ट म्हटलेलं आहे की आतापर्यंत मी जो खुलासा केलाय तो केवळ एक भाग आहे. पुढील काही दिवसात आणखी मोठे आर्थिक व्यवहार आणि जमीन खरेदी विक्रीचे प्रकरण आपण उघडे करणार आहोत असं त्यांनी ठामपणे सांगितलं होतं. दमानिया यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडालेली आहे. बीड जिल्ह्यातील जनता आणि विरोधी पक्षांनीही या प्रकरणाची सखोल चौकशीची मागणी ही आता लावून धरलेली आहे. धनंजय मुंडे यांच्यावर विरोधकांनी टीकास्त्र मात्र जोरदारपणे सोडलेलं आहे. या प्रकरणावरून विरोधकांनी धनंजय मुंडेंवर जोरदार टीका केली आहे. भाजप नेत्यांनीही यावर प्रतिक्रिया देत सरकारमधील मंत्र्यांचे आर्थिक व्यवहार किती गैरमार्गाने चालतात हे यातून उघड झालेलं आहे आणि असा आरोप देखील त्यांनी यावेळेस केलेला आहे. विरोधक धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सध्या करत आहेत. धनंजय मुंडे यांच्यावर यापूर्वीही अनेक वेळा आरोप झालेले आहेत, परंतु यावेळी त्यांच्या निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्या अटकेनंतर हे प्रकरण अधिक गंभीर झालेलं आहे. बीडमधील जनतेची प्रतीक्षा सत्य कधी उघड होणार अशीच आहे.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातील वातावरण हे अतिशय गंभीर बनत चाललेलं आहे. स्थानिक नागरिकांना आता या प्रकरणातील सत्य बाहेर येण्याची अपेक्षा ही मात्र मोठ्या प्रमाणावर लागून राहिलेली आहे. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे आर्थिक संबंध किती खोलवर गेलेले आहेत हे दमानिया यांनी बाहेर काढलेलं आहे. तर याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. सध्या या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. पुढील काही दिवसात आणखी धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी वाल्मिक कराडच्या बीड येथील वाईन शॉप विरोधात आरोप हे सगळ्यात सुरुवातीला केले होते. यासाठी त्यांनी एका पत्राचा वापर केला होता. तो सोशल मीडियावर बराच व्हायरल देखील झालेला होता. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचे कुटुंबीय आणि वाल्मिक कराड यांच्यात व्यावसायिक संबंध असल्याचे पुरावे अंजली दमानिया यांनी समोर आणलेले आहेत. धनंजय मुंडे यांच्या पत्नी राजश्री मुंडे यांच्या सोबत त्यांचे व्यावहारिक संबंध आहेत असं त्यांनी या संदर्भाने सांगितलेलं आहे. तर अंजली दमानिया यांनी या संदर्भात कागदपत्र शेअर केलेली आहेत. व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस या कंपनीत राजश्री धनंजय मुंडे या संचालक आहेत. तर कंपनीचा दोन हजार बावीसचा महसूल बारा कोटी सत्तावीस लाख इतका आहे. दोन हजार बावीसच्या बॅलन्स शीटमध्ये राजश्री धनंजय मुंडे यांच्यासह वाल्मिक बाबूराव कराड हे नाव रिलेटेड पार्टीज म्हणून दर्शवण्यात आलेलं आहे. इंडिया सिमेंट कंपनीची राखेची वाहतूक ही कंपनी ट्रान्सपोर्ट करणार आहे. म्हणजे कंपनी एकत्र आहे, जमीन एकत्र असं म्हणत अजून बरेच खुलासे हे होणार असल्याचं अंजली दमानिया यांनी यावेळेस सांगितलं आहे.